करून असं केलेलं आहे, म्हणजे जर का इथून कुर्ली आतमध्ये गेले ना तर ट्रॅपमध्ये मिळाले साडेसात किलोची कुर्ली. तर या ट्रॅपमध्ये मासे मिळालेत. नमस्कार मित्रांनो, मी Prasad Bandbe तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आम्ही जात आहोत ते खेकडे पकडायला. खेकडे पकडण्यासाठी बाबाने एक ट्रॅप बनवला आहे, तर तो मी दाखवतो तुम्हाला कसा ट्रॅप बनवायचा आहे तो, आणि त्यानंतर मग आम्ही पुढे जाणार आहोत ते तो ट्रॅप लावायला. तर इथे पहिले आम्ही आधी झाकणामध्ये होल करून घेत आहोत. तर झाकणामध्ये होल करून झाला आहे आणि त्यामध्ये एक बॉटल ठेवले आणि ती बॉटल आता हाफ कट करतोय. तर आता बॉटलचा हार्ड पार्ट आहे तो कट करून घेतोय आणि तो कट करून झाला की मग अशा उभे असे एक त्याला कट करून घेतोय.
जो ड्रम ह्याच्याकडे आहे ना,
तर आता बॉटल कट झाले आणि असे काहीसे दिसतंय.
पाहिजे तेवढे जाऊ शकते.
आता बरणीमध्ये होल करून घेतोय, म्हणजे त्यामध्ये पाणी आतमध्ये जाईल आणि बरणी आहे ती पूर्ण पाण्याच्या तळाशी जाईल.
कोण पाटली जात नाही का? फुलपाटली.
तर ही अशी बरणी आहे आणि असा ट्रॅप बनवला आहे, आतमध्ये दगड टाकलेत म्हणजे तो खाली बसेल आणि या बाटलीमध्ये चारा टाकलेला आहे. तर वरचं याचं झाकण आहे तेच मेन आहे, तर ते दाखवतो. तर हे आहे ते झाकण. तर हे बॉटल कट करून असं केलेलं आहे, म्हणजे जर का इथून कुर्ली आतमध्ये गेले ना तर हे असं आतमध्ये गेल्यावरती बंद होणार परत आणि मग कुर्ली बाहेर जाणार नाही. तर आता हे बरणीला लावून दाखवतो.
तर ही एक बनवलेली आहे आणि ही काल नवीन बनवले. तर असा सेटअप दिसतोय. तर आता लावायला जाऊया.
नाही, अर्धवट इथपर्यंत उडवला मी. आता तव्यान उडवला ना, काय आतलं उडवला ना. पाणी बघूया काय
तर हे बांधलेलं आहे बांधण आणि पाण्याला फोर्स बघा आज किती येतो. तर हे बांधण पण बाबानेच बांधलंय. तर आता आपण जागा शोधूया ट्रॅप ठेवायला. हम्म. तर इकडे त्याला अशी रस्सी बांधले. तर ट्रॅप खाली पाण्याखाली सोडलाय आणि रस्सी अशी बांधून ठेवतोय, म्हणजे वाहून जाणार नाही. तर दुसरा ट्रॅप इथे लावतोय, तिथे पाणी थोडं ते शांत आहे.
जाऊ ना तुला.
होय.
बघ बघा फिरतोय बघा कसला खाना. हे बघ बघ.
तर इथे बारीक मासा पण खूप आहे.
हो.
तर हा इथे ट्रॅप बांधून ठेवलेला आहे. तर थोड्या वेळाने येऊ, बघूया आता, म्हणजे तीन चार तास तरी ठेवायला लागेल असं. तर हा माशासाठी ट्रॅप बनवला आहे. तर आतमध्ये दगडी टाकल्यात, वरती असं बॉटलला होल करून बनवलंय माशाला जायला आणि आतमध्ये खाणं टाकलंय. तर आता तो पण ट्रॅप लावतो, पण मासे खूप दिसले होते तिथे.
तर गाडी इकडे पाण्यातच पार्क केलेली आहे, पण धुवून निघाली.
काय बारकी कुर्ली आहे.
बारके
हो वरती.
तर ट्रॅपमध्ये मिळाले साडेसात किलोची कुर्ली.
सोडू तिला.
तर तिला आता सोडून देतोय.
सोडा. कुठे गेली?
गेले गेले इथं आहे. तर परत तर परत एकदा सोडतोय. तर या ट्रॅपमध्ये मासे मिळालेत,
फरसान जातोय.
हे बघा.
तिकडनं पिशवी आहे ती बघ, अशी हाय बघ कडेला का ना. काढू असेच मग फरसान घालता येईल.
हम्म. तर तीनच मासे मिळालेत यामध्ये. तर आता संध्याकाळचे पाच वाजता झालेत आणि आम्ही आता परत ट्रॅप बघायला गेलो होतो. तर एक खेकडा मिळाला आहे, तर तो तुम्हाला दाखवतो. तर ट्रॅप आम्ही बाहेर काढून आणला आहे आणि आतमध्ये आहे खेकडा. तो कोपऱ्यात आहे,
हॅलो.
आहे, दिसतोय. तर आता बाहेर काढूया त्याला. तर या ट्रॅपमुळे तो आतमध्ये गेला, पण त्याला बाहेर पडता आला नाही, त्याच्यामुळे तो अडकून राहिला होता. आणि एवढा ट्रॅप लावला तर एक तरी मिळाला. त्याला काय, आणि साईज पण खूप चांगली आहे.
आणि आम्ही माशासाठी जो ट्रॅप लावला होता ना, तर त्याच्यामध्ये एवढे मासे मिळालेत. तर जास्त करून मळेच मासे आहेत आणि चांगले मासे मिळालेत.
झालं होतं नद्या.